पुरोगामी महाराष्ट्रात बौद्ध कुटुंबावर जातीवादी लोकांनी टाकला बहिष्कार. आरोपीला तात्काळ अटक करा, अन्यथा तीव्र आंदोलन, भीम आर्मीचा इशारा. पोलीस स्टेशनला अॅट्रॉसिटीचा गुन्हा दाखल असूनही आरोपी मोकाट. नमस्कार, मी Sanjana Bhambore, Blue Storm T V news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे आणि ही बातमी आहे महाराष्ट्र प्रतिनिधी संजीव भांबोरे यांच्याकडून. लातूर जिल्ह्यातील जळकोट तालुक्यातील डोमगाव या गावातील बौद्ध समाजावर बहिष्कार टाकले. गुन्हेगारांची पाठराखण करणाऱ्या पोलिसांवर कायदेशीर कारवाई करावी असे निवेदन भीम आर्मीच्या वतीने उदगीर येथे उपजिल्हाधिकारी कार्यालयाला दिनांक सव्वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी उदगीर उपजिल्हाधिकारी यांना भीम आर्मीचे निवेदन दिले. बौद्ध समाज पावसामध्ये न्यायाच्या प्रतीक्षेत बसलेला आहे. लातूर जिल्ह्यातील जळकोट तालुक्यात डोमगाव या गावच्या बौद्ध समाजातील भानुदास वाघमारे या व्यक्तीच्या गाडीवरती अशोक चक्र आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची स्वाक्षरी असलेले स्टिकर होते. म्हणून गावातील मनुवादी विचार श्रेणीच्या व्यक्तीने त्याच्या आईच्या मदतीने तुझ्या गाडीवरील अशोक चक्र आणि कोणाची सही आहे हे काढून टाक असे म्हणत जातीवादातून मारहाण करून गावातील बौद्ध समाजावर सामाजिक बहिष्कार टाकून दैनंदिन जीवना आवश्यक वस्तू, पाणी, किराणा दुकानातील सामान, गावात फिरणे बंद, शिवाय दळण आणणे, दुधावर बंदी आदी बाबींवर बंदी केली, प्रवासाची बंदी. पुरोगामी महाराष्ट्रात मानवजातीला काळीमा फासणारी वागणूक लोकांनी केली आहे. सदर गावांमध्ये जेमतेम पाच ते सहा बौद्ध समाजाचे घरे असून मनुवादी लोकांकडून वारंवार जीवे मारण्याच्या धमकी येत आहेत. म्हणून जळकोट येथील पोलीस स्टेशनमध्ये अॅट्रॉसिटीनुसार बारा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी गुन्हा दाखल असूनही आरोपी अद्याप पोलीस प्रशासनाकडून आरोपीच्या विरोधात कारवाई करण्यात आलेली नाही. आरोपीवर गुन्हा दाखल असूनही आरोपी अटक न करणे हे संशयास्पद आहे. म्हणून बौद्ध समाजांनी उदगीर येथे उपजिल्हाधिकारी कार्यालयासमोर आपल्या लहान मुलाबाळासह भर पावसामध्ये बेमुदत धरणे आंदोलन सुरू असून उपजिल्हाधिकारी यांच्याकडून तरी न्याय मिळेल का या आशाने बौद्ध समाज भीतीपोटी आपला जीव वाचवा म्हणून करत आहेत. आंदोलनाच्या दुसऱ्या दिवशी भीम आर्मीच्या वतीने जाहीर पाठिंबा दिला. उदगीर उपजिल्हाधिकारी यांना निवेदन देऊन संबंधित आरोपीवरती कायदेशीर कारवाई करून पीडित कुटुंबांना न्याय देऊन त्यांचे तात्काळ पुनर्वसन जळकोट शहरांमध्ये करावे असे निवेदनात मागणी केली आहे. यावेळी भीम आर्मीचे माजी मराठवाडा अध्यक्ष, भीम आर्मी लातूर जिल्हा कार्याध्यक्ष बबलू गवडे, लातूर शहर अध्यक्ष संदीप कांबळे, उदगीर शहराध्यक्ष राहुल कांबळे, जळकोट तालुका अध्यक्ष विकास वाघमारे आदी भीमा आर्मीचे पदाधिकारी हजर होते. आरोपीवर योग्य ती कायदेशीर कारवाई करून तत्काळ विना विलंब पीडित कुटुंबांचे पुनर्वसन जळकोट शहरात करावे, अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा माजी भीम आर्मी मराठवाडा अध्यक्ष विनोद कोल्हे यांनी असा इशारा दिला आहे. अशाच काही बातम्यांच्या नवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.